आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे मी मसाला दूध बनवलं आहे. तर त्यासाठी मी बदाम, काजू, पिस्ता हे कढईमध्ये शेकून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून गेला पाहिजे. आता ते डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी आता चार पाच वेलचीचे दाणे आहेत ते टाकणार आहे. व्यवस्थित मी साफ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये जायफळ जे आहे ते वन थर्ड घेणार आहे, जास्त नाही यूज करायचं जायफळ. आणि केसर घेणार आहे. थोडी हळद पण मी घेतलेली आहे. आता हे जे वाटण आहे ते मी वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डिशमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता कुठल्याही प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये. आता मी कढईमध्ये पहिला पाणी गरम केलेलं आहे, जेणेकरून माझं जे दूध आहे ते खाली लागू नये म्हणून. दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे, पण दुधाला सारखी घाटी मारत राहायचं आहे, नाहीतर मग आपलं दूध लागू शकतं म्हणून. कारण की मी जी कढई यूज केलेली आहे ती स्टीलची कढई आहे, म्हणून मी त्याची काळजी घेते. आणि गॅस थोडी कमीच ठेवायची आहे, फास्ट नाही ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, दूध आता आटायला सुरुवात झालेली आहे, उकळी चांगल्या प्रकारे आलेली आहे. आता उकळी आल्यावर मी त्याच्यामध्ये मसाला टाकते, आपण जो वाटलेला मसाला आहे तो. तुम्ही बघू शकता मसाला वाटलेला आहे, मी तो टाकून दिलेला आहे. आता चांग चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे साखर टाकणार आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. हे मी अर्धा लिटरचं दूध घेतलेलं आहे, फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे मी हे.
चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता रंग खूप सुंदर आलेला आहे. त्यामध्ये मी हळद पण घेतलेली आहे म्हणून तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. रंग चेक करून गॅस बंद करायचे. आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. आता आपलं मसाला दूध प्यायसाठी रेडी झालेलं आहे. तुम्ही पण प्या, मज्जा घ्या आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा.